आज आमच्या बापाला रोज मरमर मरावं लागतंय, उद्या आमच्यावरही उपाशी राहण्याची वेळ येणारच आहे. म्हणून आम्हाला आज उपोषण करण्याची वेळ आली आहे. जर सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या तर त्यांचे फोटो आम्ही देव्हाऱ्यात लावू, अशी आर्त हाक दिली आहे पुणतांबा येथील अन्नत्याग आंदोलनात सहभागी झालेल्या शुभांगी जाधव या युवतीनं. पुणतांबा गावात 3 युवतींनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं असून सरकारने मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. किसान क्रांती संघटनेने शेतकरी संप केला होता. त्यावेळी सरकारने 6 महिन्यात मागण्या मान्य करण्याचं आश्वासन 1.5 वर्षांपूर्वी दिलं होतं. मात्र अजूनही शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या नसून किसान क्रांती संघटनेच्या वतीनं पुन्हा एकदा आंदोलन सुरू करण्यात आलंय. पुणतांबा गावातील युवतींनी एकत्र येत सरकारविरोधात लढा सुरू केला असून अन्नत्याग आंदोलन सुरू करण्यात आलंय. निकिता जाधव, शुभांगी जाधव आणि पूनम जाधव यांनी बळीराजाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. 7-12 कोरा करा, शेतीमालाला 1.5 पट हमीभाव द्या, तसेच दुधाला 50 रुपये भाव द्या या मागण्यांसह हे आंदोलन सुरू करण्यात आलं असून राज्यातील शेतकऱ्यांच्या मुलांनीही आम्हाला पाठिंबा द्यावा असं आवाहन देखील या आंदोलकांनी केलंय.
माझ्या प्रमुख मागण्या जे म्हणजे सातबारा पूर्ण कोरा झाला पाहिजे आणि कर्जमाफी. मग त्यात मग तुम्ही परत मग एलिगेशन्स वगैरे नाही लावायचे की अल्पभूधारक किंवा बहुभूधारक. आम्हाला शेतकऱ्यांना सरसगट कर्जमाफी हवी आहे. दुसरं म्हणजे हमीभाव आणि मग बाकी इतर मागण्या ज्या की मागे लिहिलेल्या आहेत. आणि आम्ही तिघी हे उपोषण तेव्हाच सोडणार आहे. हे जे आमचा अन्नत्याग आहे हा आम्ही तेव्हाच सोडणार जेव्हा आमच्या संपूर्ण मागण्या मान्य होतील तेव्हाच. ते जे आपण पहिलं जे किसान क्रांतीचं जे पहिलं पर्व होतं त्यात सरकारने सांगितलेलं की जे 6 महिन्यात असेल जे काय आम्ही निर्णय घेऊया, तर ते त्यांनी आश्वासनं दिलेत, पण 6 महिने पण होऊन गेले, आता 1.5 वर्ष होत आलं आहे, तरी पण त्यावर त्यांनी काही ठोस निर्णय घेतलेला नाही आहे. आणि त्यामुळं मग आम्हाला वेळ आली आहे की हे अन्नत्यागाला बसायचे. मी सगळ्या शेतकऱ्यांना एवढंच सांगू इच्छिते, शेतकरी आणि शेतकऱ्यांचे लेकी असू, मुलं असतील, मी त्यांना एवढंच सांगू इच्छिते, माझी विनंती आहे तुम्हा सर्वांना की ह्या सगळ्या क्रांतीत आमचा साथ द्या आणि तुम्हा सगळ्यांना यश मिळवून देण्याची ही जबाबदारी आता आम्हा तिघींची आहे. आम्ही तोपर्यंत ठाम आहोत आमच्या निर्णयावर जोपर्यंत तुम्हाला तुमच्या मागण्या मान्य होत नाही. आणि मी एवढंच अपील करू शकते की जरी तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा फक्त इथे येऊन बसा, आम्हाला साथ द्या, कारण ही क्रांती फक्त पुणतांबा किंवा पुणतांब्यातल्या शेतकऱ्यांची नव्हे तर ही पूर्ण राज्याची क्रांती आहे. ही संपूर्ण राज्यांच्या शेतकऱ्यांसाठी होणारी क्रांती आहे. त्यामुळे तुम्ही जेवढं आम्हाला साथ देणार आहे तेवढं आम्ही टिकून इथे बसून राहू आणि सरकारला लढा देऊ.
असं वाटतं जर केलं, सगळ्यांनी आम्हाला साथ दिली तर आम्ही तिथपर्यंत जाऊ शकतो की आमचे सगळं कर्जमुक्ती होईल, दुधाला भाव भेटेल. कारण की आताची अशी परिस्थिती आहे की आमच्या शेतीमालाला काही भाव नाही आहे, कांद्याला काही भाव नाही आहे. दूध आपण बघतो 18 रुपये लिटरने घेतात, त्याला खर्च किती होतो, खूप खर्च होतो त्याला. त्यामुळे एवढीच इच्छा आहे की सरकारने आमच्या मान्य कराव्यात.
दरम्यान 1.5 वर्षांपूर्वी केलेल्या ऐतिहासिक शेतकरी संपाला राज्याने साथ दिली होती. आता पुन्हा एकदा कृषी कन्या आंदोलनात उतरल्या असून राज्यातून कसा प्रतिसाद मिळणार हे आगामी काळातच स्पष्ट होईल. My news bureau, Puntamba.